हिंदी सक्तीबाबत राज्य सरकारने काढलेल्या अध्यादेशाची उबाठा गटाकडून होळी. राज्य सरकारच्या वतीने इयत्ता पहिलीपासून हिंदी अनिवार्य करण्याचा अध्यादेश काढण्यात आला. या अध्यादेशाच्या विरोधात अमरावती येथे उबाठा गटाच्या वतीने इरविन चौक येथे अध्यादेशाची होळी करण्यात आली. जिल्हा प्रमुख मनोज कडू व महिला आघाडी संपर्क प्रमुख प्रतिभाताई बोपशेट्टी यांचे नेतृत्व अध्यक्षाखाली अध्यादेशाची होळी करून आंदोलन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला ज्येष्ठ शिवसैनिक, माजी नगरसेवक श्री प्रदीप भाऊ बाजळ यांच्या हस्ते हार घालून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. भारतीय जनता पक्ष व देवेंद्र फडणवीस सरकारच्या मराठी द्रोही नीतीचा व हिंदी भाषा सक्तीचा काढलेला जी आरची होळी करून निश्चित करण्यात आला. या प्रसंगी अमरावती शहर प्रमुख प्रवीण हरमकर, युवा सेना विदर्भ सचिव सागर देशमुख, वर्धा जिल्हा संपर्क प्रमुख कांचनताई ठाकूर, उपजिल्हा प्रमुख प्रफुल्ल भोजने, विधानसभा संघटक बंडू यादव, उपशहर प्रमुख पंजाबराव तायवाडे, विजय ठाकरे, तालुका प्रमुख नितीन हटवार, नरेंद्र देऊळकर, प्रमोद कोहडे, दत्ता ढोमने, शहर प्रमुख गजानन यादव, संजय होले, गब्बर पठाण, निलेश मुंदाणे, निलेश ढाले, विनोद शेलोकार, दिलीप देवतळे, दिलीप बामनोटे दिलीप बामनोटे, नरेश भाऊ वानखडे, अजिंक्य पाटणे, संजय होले, नितीन तारेकर, संजय थुले, मनीष रमावत मनीष रामवत, आनंद राठी, मुकेश शर्मा, अतुल सावरकर, रुपेश आलेकर, संदीप माणकर, जुगल महाराज दवे, चंद्रशेखर गिरी, एक अझीम विकी गुहे, आशिष प्रमोद वानखडे, अशोक दिलीप काकडे, तुषार अणासाणे, सुरेश चौधरी, ईश्वर खांडेकर, दिलीप केणे, मनोज मेहरे, भास्कर सोनटक्के, विश्वजित मेश्राम, तनिष पठाण, उमेश जयस्वाल, शेकडो शिवसैनिक उपस्थित होते.